चला मैत्रिणींनो, सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम्हाला सांगते, खरंच एवढ्यात व्हिडिओच टाकणं होत नाही. खूप दिवसाचा बनवून ठेवलेला आहे, थोडंसं जमेल तेवढा. हे विसर्जनाच्या दिवशी मी काय केलं, सर्व सुकलेले फुलं वगैरे दुर्वा आपण हे सर्व वाहतो ना, मी ते सर्व आहे ना झाडांचं खत म्हणूनच बनवते. मी इकडे तिकडे नाही टाकत किंवा शिरवण्यासाठी सुद्धा लांब देत नाही. दरवर्षी माझं हे असंच असते, जेवढं आपल्याला प्रदूषण टाळता येईल आणि घरच्या घरी जेवढं आपल्याला करता येईल ना तेवढं मी करण्याचा प्रयत्न करत असते नेहमीच. आणि तेच नाही तर मूर्ती पण आम्ही 2-3 वर्षापासून एकतर शाडू मातीचीच आणतो आणि घरीच विसर्जन करतो. पण यावर्षी आम्ही आहे ना थोडीशी तुरटीची आणली आहे आणि ते कसं होते ते पण बघायचं आहे आणि पुढं दाखवते मी.
जास्तच पाऊस सुरू झाला, पण बागेमध्ये मी येणारच होती आणि मला माहीत नाही मी आली तर बघा खूपच पाऊस सुरू झालेला आहे. बघा पूर्ण अवतार वेगळाच झालेला आहे. आणि बाप्पाच्या आगमनासाठी बघा मी आता आगमनासाठी विसर्जनासाठी फुलं तोडलेले आहे, आता टोपल्यामध्ये ठेवून घरीच विसर्जन करत असतो आम्ही.
आणि आता तर आपल्याला कामं जास्तच वाढणार आहे. आता दिवाळी दसरासुद्धा लवकर येत आहे आणि पितरपाठ, स्वच्छता, साफसफाई इतके कामं असतात ना, दररोज तर असतातच घरात. पण खरंच एक बाई खूप कामं करत असते आणि तरी ती थकत नाही. फक्त तिला थोडीशी आशा असते की कोण म्हणावं हो खूप छान दिसते, खूप छान केलं तू. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टीत तिला खरंच आनंद मिळत असते आणि तिचं कामाचं चित होते. एवढ्या याच्यात मात्र मी तरी प्लांट थोडेसे पुसायला घेतले, कारण मला आहे ना झाडं आणि मी हे माझं काय नातं आहे खरंच काही कळत नाही, त्यांच्याशिवाय मला करमतच नाही. आणि आता चटई बाहेर नेऊन झटकून घेते चांगलं. आज मुलगी होती म्हटलं थोडे व्हिडिओ काढ बाई, नाही तर मग आपलं आपणच काढायचे आणि टाकायचे. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते ते नक्की सांगा ताईंनो. आणि इथं बघा आता मी बाप्पाचे विसर्जन आम्ही असं केलं छान आणि खूप छान वाटते. घरीच विसर्जन करते आणि मग झाडांना थोडं थोडं पाणी देऊन देईन. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो पण नक्की मला सांगा. आवडला तर चॅनल सबस्क्राईब, कमेंट आणि एक लाईकसुद्धा करायला विसरू नका. आणि यावेळेस पहिल्यांदाच आम्ही मिरवणूकमध्ये गेलो, खूप दिवसाच गेलोच नव्हतो. इतके छान छान इथे रॅली होती ना, खूप छान वाटत होतं बघून. विसर्जनाच्या दिवशी आहे हे सर्व आणि सर्व इतके छान छान मस्त सर्व करत होतं ना, दृश्य पाहून मनाला अगदी प्रसन्न वाटत होतं. आणि इतकी गर्दी झालेली होती नंतर मिरवणुकीमध्ये खूपच जास्त झालेली होती. एका साईडनं आम्ही ते एकाच ठिकाणी 2-2.5 तास उभं होतो. दुसऱ्या दिवशी एकदम थकूनच गेलो होतो. आणि मग आपलं गणपती बाप्पाचं दुसऱ्या दिवशी जेवढं आपण करताना करतो ना, नंतर काढताना जास्त जीवावर येते आणि करताना उत्साह असते बाप्पा येण्याचा आणि जाताना थोडंसं मन नाराज होते आणि ते सर्व ठेवावं लागते, कारण पुढच्या वर्षी परत आपले बाप्पा येणार आहे, त्याच्यामुळं मन नाराज होण्याचं काही कारण नाही तसं, कारण बाप्पा आपल्यासोबतच असतात बघितलं तर. आणि हे सर्व मुली वगैरे खूप छान असे ढोल वाजवत होते, बघून खरंच खूप छान वाटत होतं. आणि इथे पण मला बघा, आम्ही हे प्लांटच्या मागेच उभे होतो आणि येताना थोडासा प्लांटसुद्धा आणला लावायला, कारण ही कटिंग तर भरपूर प्रमाणात असते यावेळेस. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडत असेल ना तर तुम्हाला अजून छान छान व्हिडिओ घेऊन येईन. आणि एक नक्की सांगा का तुम्हाला कसं वाटलं, तुमचं पण बाप्पाचं विसर्जन झालं का ते पण बोला नक्की. आणि बघा आता असाच वेळ गेला होता आजचा. धन्यवाद.